यवतमाळ जिल्हा हा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्हा म्हणून महाराष्ट्रातच नव्हे तर देशभरात प्रसिद्ध झालेला आहे. भाजप सरकारच्या काळात शेतकऱ्यांसाठी मोठ्या मोठ्या योजनांचे थोतांड मांडले गेले. शेतकऱ्यांच्या कापसाला, सोयाबीनला हमीभावापेक्षा कमी दर मिळतो आहे आणि हे सरकार फसव्या जाहिराती करत आहे, याचा निषेध म्हणून आज पंतप्रधान मोदींना शेतकऱ्यांच्या व्यथा कळल्या पाहिजे म्हणून शेतकऱ्यांच्या प्रतिकात्मक अस्थिकलश त्यांना देण्याकरिता आज सभास्थळी निघालेल्या शिवसेना उद्धवसाहेब ठाकरेंचे जिल्हा संपर्क प्रमुख राजेंद्र गायकवाड, जिल्हाप्रमुख किशोर इंगळे, उपतालुका प्रमुख चंद्रकांत उडाखे, उपतालुका प्रमुख गजानन पाटील, शहर प्रमुख चेतन शिरसाट, महिला आघाडी संघटिका कल्पनाताई दरवई, तालुका संघटिका अंजलीताई गिरी, प्रतिभा हरणखेडे, महिला आघाडी शहर प्रमुख जितेश नावडे, राजेंद्र कोहरे, उपशहर प्रमुख राजू गिरी, शितेश ठाकरे, सचिन बारसकर, चेतन जगताप, बिल्ला सोळंकी, संतोष चव्हाण, संजय मोहोड, प्रमोद भारती, योगेश गणवीर यांना यावेळी सभास्थळी जाण्यापासून पोलीस बळाचा वापर करून रोखण्यात आले.
हे बघ, ही आम्ही प्रतिकात्मक रक्षा घेऊन चाललो नरेंद्र मोदी यांना देण्यासाठी. पंतप्रधान आहेत आमचे ते, त्यांना आमच्या भावना कळल्या पाहिजे. आम्ही शांततामय मार्गाने चाललो आहे, आम्हाला तिथपर्यंत जाऊ द्या, ही आमची विनंती आहे तुम्हाला. ऐकून घ्या, आमची विनंती आहे. आज हे जर समजा ही रक्षा कशासाठीच आहे, शेतकरी आत्महत्या मोठ्या प्रमाणावर या जिल्ह्यात झाल्या आहे, परंतु काही ठोस उपाययोजना या सरकारकडून झालेली नाही. शेतकऱ्याची कर्जमुक्ती पूर्णपणे झालेली नाही. अशा वेळेस त्यांना हे दुःख शेतकऱ्यांचं समज शेतकऱ्यांचं समजलं पाहिजे. परंतु ह्या शेतकऱ्यांची प्रतिकात्मक रक्षा आम्ही त्यांना देण्यासाठी चाललो आहे. म्हणून आमची विनंती आहे तुम्हाला की आम्हाला शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी नरेंद्र मोदी साहेबापर्यंत जाऊ द्या.
दोन हजार चौदाला मोदी आले होते, त्यांनी शेतकऱ्यावर शेतकऱ्याबद्दल खोटे आश्वासनं दिले.
मग हे तुम्ही स्वीकारा, नाहीतर मग इकडं मग हे तुम्ही स्वीकारा घ्या.
त्यानंतर शेतकऱ्याच्या एकही आत्महत्या होणार नाही या यवतमाळ जिल्ह्यात. जेवढ्या आत्महत्या झाल्या तेवढ्या त्याच्या अस्थी आम्ही इथं आणल्या.
नाही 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 मग तुम्ही तुमच्यापैकी कोणीतरी स्वीकारा, हे नेऊन द्या. तुमच्यापैकी कोण स्वीकारणार आहे का? हे स्वीकारा ना, हे स्वीकारा ना, हे स्वीकारा.
नाही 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 हे स्वीकारा पहिले. अरे तुम्ही स्वीकारा नाही, हे तुम्ही घ्या ना, तुमच्या हातात घ्या.
कसं काय जाऊ देणार आम्ही? हे स्वीकारा ना तुम्ही, घ्या, विषय नाही, आम्हाला पुढे जाऊ द्या.
एक तर
हो तर मग हे घ्या, हे प्रतिकात्मक रक्षा शेतकऱ्यांची आहे. दोन हजार चौदा पासून लाखो हजारो शेतकऱ्यांची आत्महत्या या जिल्ह्यामध्ये झाला.
तुम्ही घ्या, हे तुम्ही पोचवा.
शेतकऱ्यांचं सरकार म्हणून ते आले सरकारमध्ये, केंद्र सरकारमध्ये, काय शेतकऱ्यांना वाली आहे हे कळलं पाहिजे गांभीर्य त्यांना. म्हणून हे शेतकऱ्यांची प्रतिकात्मक हे आहे, हे घ्या, घ्या ना, कोणीतरी स्वीकारा.
नाही पण तुम्ही स्वीकारा नाही कोणीतरी, मग आम्हाला तिकडे जाऊ द्या. नाही पण आम्ही हे कोणाकडे द्यायचं?
नाही नाही, हे कोणाकडे द्यायचं? हे घ्या, विचारा, हे काय विचारा, विचारा विचारा.
नाही नाही विचारा ना मग कोणीतरी घ्या, हे स्वीकारा तुम्ही. तुम्ही तुमच्या माध्यमातून पोहोचवा.
अरे हो, नाही नाही, हे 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 घ्या, आम्ही येतो ना ठाण्यात. हे घ्या ना, स्वीकारा ना तुम्ही. अरे हे हे तुम्ही हे तुम्ही स्वीकारा.
अरे बाबा हे स्वीकारा तुम्ही, तुम्ही बोलून घ्या ना. हे आणलं म्हणा अस्थि कलश हे नाही.
हे अस्थिकलश नाही नाही नाही, ऐकून घ्या, हे आंदोलन आहे ना,
जय शिवाजी.
देशामध्ये न्याय आहे का नाही? आम्ही कुठं कायदा मोडला का?
उद्धव साहेब तुम आगे बढ़ो,
तुम्ही सांगा, आम्ही कुठं कायदा मोडला का?
उद्धव साहेब तुम बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
मग
जय भवानी, जय शिवाजी. आवाज कुणाचं?
आम्हाला तिथे अटक करा ना तुम्ही.
आमच्या विदर्भ टाइम्स यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.